हं.
तर आमच्या भावानं मला काय केलं, मला म्हणला पेटीवर बस म्हणला. आणि मी म्हणलं काय करू, नुसता भाता मार म्हणला. तेव्हा सायकल चालवली आणि पायपेटी होती, आता पण आहे त्या पायपेट्या, पण काय नाही आता आर्गन निघाल्यात. पण आमच्या घरी आमच्या वडिलाची पेटी आहे, मी माझ्या जन्माच्या आधीची पायपेटी आहे, आता सध्या पायपेटी आहे.
बरं.
त्याच्यावर दुसरी पण आमच्या भावाने एक पायपेटी घेतली आहे, पण आमच्यात पायपेटी आहे, पण ते आता आर्गन निघाला आहे, त्याच्यामुळं ती आर्गनच वाजवते ती. तरी पेटी गाणाला मी भावाला सांगत असतोय, त्याच्यावर नाव टाकायला गुलाब विश्वनाथ तावशीकर, लोकनाट्य तमाशा मंडळ. ती पेटी तेवढी बोर्डाची तर निदान ती बोर्ड तर पब पब्लिकला वाचू द्या म्हणून शिना ती पायपेटी मी स्टेजवर उभा करत असतो आणि त्याच्यावर आर्गन मांडायला लावतो.
बरं.
मग आपलं त्याच्यावर तमाशा, आणि ती पेटी उभा केल्यानंतर यश येतं तमाशाला आम्हाला, कारण आईवडिलाचाच आशीर्वाद म्हणाय का हरकत नाही. त्या पेटीला हात लावल्याशिवाय आम्ही स्टेजला पुढं जात नाही माईकपाशी. मग असं मला म्हणला नुसतं भाता मार आणि सूर धर, सुरावर तमाशा केला रातभर आम्ही. रातभर केला, झालं गेलं. सकाळपारी गाववाल्यांनी येडा दिला, चहा पाणी झालं, आम्हाला आणून आणून सोडलं चिलाच्या वाडीला. आता कलाकार होती दहा पंधरा जण. मग आता मिळालेलं मानधन दिलेलं त्याची वाटण्या, तवा वाटणीवर तमाशा. आणि तवा वाटणी कशी होती, बायला दीड वाटणी आणि गाड्याला एक वाटणी.
बरं. बरं.
म्हणजे बायला दीड वाटणी कशी, बायला जर रुपया आला तर गाड्याला आठानीच मिळायचं, अशी दीड वाटणी, बायला दीड वाटणी मिळायची तवा.
बरं.
मग आता झाल्या वाटण्या चालू झाल्या, सगळ्याच्या वाटण्या काढल्या, माणसं मापली त्याने. मग आमच्या भावानं सगळ्यांची मापली. मग त्या माणसानं दुसऱ्या मापल्यानंतर मला काय धरलंच नाही, मी काय तिथं नव्हतो, मी आपला गुरावर होतो. मला म्हणला गोंद्याची पण धरा वाटणी, माझी वाटणी, माझी वाटणी कशाला म्हणलं, बाय नाही म्हणलं दोरदी. मग त्यातनं ती मास्तरच म्हणला बरं त्याची वाटणी देता येईल म्हणला, पण ती तमाशाला राहणार का आता, कारण माणसं पण कमी होती ना.
हं. होय.
निदान वर काम तर करायला, निदान पेट्या उचलायला म्हणा, ही करायला ती करायला, जळा नाही शिदा सामगिरी गावातलं आणलं, दळून फिळून आणायला माणूस लागतोच, त्याच्यात बारका मीच होतो तेवढा. तर म्हणली आमचा भाऊ म्हणला ती राहणार म्हणला, नांदा पाटोळे म्हणला ती राहणार, त्याला जाऊ देत नाही. नाही नाही बाबा म्हणलं, माझ्या जीवावर भावनं वामन पाटोळे, आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, भावनं म्हणलं माझ्या जीवावर शेरडं ठेवले ते चुलत्यापाशी ठेवून मी तुम्ही सांगितलं म्हणून मी आलो आहे, मला काय नाही जमत म्हणलं तमाशाला, माझी मी आपला घरी जातो. नाही नाही म्हणला जायचं नाही. मी म्हणलं जाणार म्हणलं, जाणार म्हणल्यावर मला एकच शब्द सांगितला, तुला जर जायचं असलं आता तर पुन्हा भाऊ म्हणून मला तोंड दाखवू नको, तू जा म्हणला इथनं निघून ना.
मग पुन्हा शेवटी मी पण मनात विचार केला, यायला मी तर जाऊन काय करायचं आहे.
हं.
आणि त्यांना यायला काय दोन चार दिवसानं ती येणार होती, तिकडनं त्यांचा पटा पडणार होता, याचा अर्थ तमाशा एंड होणार होता.
हं. बरं.
मग त्यांचा एंड पण झालता, तेव्हा मोबाईल फिबाईल काय नव्हतं, पण येणार होता असं कळालं.
हं.
कळाल्यानंतर मग मी आपल्या ह्यांच्या संग गेलो तमाशाला. तमाशाला जी गेलो, मला छंद लागला तमाशाचा पुन्हा बघून बघून, पण बिड्या काड्या आणायचो, पण तमाशात मी काय उभा नव्हतो राहिलेलो. ज्यावेळेस होळ कवटळी कवटळी सुपारी धरली, तिथं तमाशाला आम्ही उभा राहिलो. हां, देवडं देवडं देवड्यात उभा राहिलो, नांगरटीत उभा केलता तमाशा. आणि त्यावेळेस आमचा तात्या लक्ष्मण तात्या लेपत गावकर, त्याचं सोंगाड पण मी बघायचो, ती मावशीचं काम करायचा, सोंगाड पण करायचा. मी एक दिवशी त्याचं पाय दुखायला लागलं म्हणून मला म्हणला, गोंद्या म्हणला माझं पाय चोळ, पाय चोळलं. मग तमाशा माझ्या डोक्यात बिनला होता, बघून शेना सारखं ध्यानात यायचं.
हं.
संडासला गेलो, लगीला गेलो का गुणगुणायचं, कोण कोण काय बोललं काय नाही काय नाही. मग आजचा शब्द त्यांचा जर आज घेतला तर काय करते ती काय, माझ्या बुद्धीनं काय मला येत नव्हतं, पण त्यांचं ध्यानात ठेवलं मी. मग आता त्या दिवशी मी म्हणलं तात्या, त्याचं पाय चोळत चोळत तात्या म्हणलं मी आज कापडं घालणार आहे, पोलिसाची कापडं घालणार आहे आणि मी तुमच्या संग काम करणार आहे म्हणलं. हां, काम करणार आहे, ती पण चेष्टा चेष्टात होय म्हणला, कर म्हणला काम कर म्हणल्या, मी घातली कापडं.
हं.
मग आता पहिल्या स्टार्टला देवड्याला उभा राहिलो मी, नांगरटी तमाशा होता, वरनं नुसता एक छेतन चार बांबू रवलं होतं, मागं तर मोकळंच होतं, गारट्याचा तर नुसता नुसतं दैवार पडलं तर नुसता चिखल पायाला लागायचं, इतकं दैवार तर ति तिथं उभा राहिलो तमाशाला मी.
पहिला तमाशा. हां. बरं.
मग तमाशाला साईट सोंगाड्या म्हणून शेना नंदा आणि तात्या, लक्ष्मण तात्या आणि नंदा पाटोळे ही दोघं जण मेन सोंगाडी झाली आणि मी साईटला. पण ह्या दोघांच्या मध्ये तोंड घालून शेना मी सोंगाड पण करायला लागलो. मग करता करता पुन्हा नंदा पाटोळ्यास देखील काम म्या बंद केलं.
हं.
शेवटी मावशीचं काम करायला लागलो आणि मी बारका असल्यामुळं माणसाला गोड वाटायला लागलं माझं भाषण ते. जी मावशीचं काम केलं ते तेव्हापासून नंदा पाटोळे खरा मावशीचं काम करत होता, त्याचं काम म्या उचलून धरलं, त्याच्यावर मी मावशीजी झालो, त्याच्यावर मी पुन्हा सोंगाड पण झालं, त्याच्यावर मग ही तमाशाजी निघाला ती यांच्या नावावर, तेव्हा भाकरीवर तमाशा फिरायचो आम्ही, इष्टीचाच प्रवास आम्हाला.
हं. बरं.
पुन्हा असंच इष्टीनंच गेलो आम्ही तमाशाला.
हं.
तमाशाला गेलो, सुपारी धरली, तुमच्या हे जे <clears throat> प्यायच्या वरचं गाव आहे की नेवरं नांदूर, नेवरा नांदुरीची सुपारी धरली.
हं.
सुपारी धरली, याला माहिती यात्रा होती तेव्हा पुसाच्या महिन्यात. आणि तेव्हा किती दिलं तर अडीच हजार रुपये गावानं मानधन दिलं तर तमाशाचं.
सकाळच थोडी हजेरी आणि संध्याकाळचा कार्यक्रम फुल केला.
बर.
कार्यक्रम अडीच हजार रुपये दिलं. सकाळपारी हजेरीला थांबलो आम्ही, तिथं बसलो. मग त्यावेळेस किसन चौगुले, ही छगन चौगुल्याचा भाऊ किसन चौगुले, त्याला बारामतीनं आणला होता हजेरीत.
हं. बर.
आमच्या बंधुराचा तो मित्र बानुबाई बारामतीकर म्हणून शेनं होती तिथली, तिच्या पण पार्टीला आम्ही तवा दिवस काढलं.
हं.
बारका तमाशा असताना तिचा तवा आमची कलाकार घेऊन शेना तिनं तमाशा केला.
हां.
तिला मार्गदर्शन ते असताना मुरळी, तिच्या घरचं वाघ्या मुरळीची पार्टी म्हणजे चार पार्ट्या चालत होत्या त्या काळात.
हं.
मग आम्ही पण तिच्यात जागरण गोंधळाला जायचो, तमाशा नसला का, आणि तमाशा असला का ह्याच्यात तमाशाला जायचो. असं करत करत राहिलो. मग तो छगन चौगुल्याचा भाऊ किसन चौगुले मित्र, त्याला आणल्याला अडीचशे रुपये त्यावेळेस हजेरी दिली ती त्याला.
बर.
आणि दुसऱ्या लेडीज त्यांना तीन तीनशे रुपये दिलतं. बारामतीहून तिनं घेऊन आलता, बाया कमी पडल्या म्हणून यात्रेला. झाला बाबा कार्यक्रम. कार्यक्रम चांगला झाला. संध्याकाळचा सकाळपारी बसल्याच्या नंतर चहा प्यायच्या. भाव म्हणला त्याच्या ध्यानात आलं त्यानं, कारण आमच्या आधी दोन तीन पार्ट्या नेलत्या.
हां.
बुवासाहेब पिंपरीकर, ईश्वर पिंपरीकर, तुमचे छा पिंपरीकर, हां.
ईश्वर बापू पिंपरीकर. सगवासाहेब पिंपरीकर.
आणि त्यांचं होता कॅशेट कोणचं पहिल्या स्टार्टला आमच्या आधीचं कॅशेट संसार जोडा आणि दारू सोडा ही कॅशेट होतं आणि त्यांचं फरमायत आलं होतं. पुन्हा छाया खिलारे त्यांचीच बहीण होती, त्यांची पण पार्टी वेगळीच होती.
हं.
बुवासाहेब पिंपरीकराची पण वेगळी. बुवासाहेबांनी आमची खानावळीचं झाल्याच्या नंतर त्यांनी खानावळ गंगूबाईची खानावळ केली त्यांनी, पण आमचीच गंगूबाईची खानावळ खरी.
हो. बर.
पुन्हा त्यांनी त्याची कॉपी केली, पण ती मिळूनच आहे.
बर.
झालं बाबा कार्यक्रम त्यांचं इकडे तिकडे. मग त्यानं बघितलं, पण पार्ट्या कोणाच्या उपटल्याच नव्हत्या, नसल्या परास माणसं ऐकत होती.
हां.
मग चौगुले म्हणला असंच बसल्यानंतर सभागती पाटोळे अशी सगळीच कलाकार बसली होती उन्हाला.
हं.
फुफुट्यात उभं राहायचा तमाशा त्या काळात.
हं.
माणसं ते फुलाला गेलती म्हणून शिना आम्ही थांबलो. याला माझी फुलं आणते, ती फुलं वाहिली का सकाळ हाजरी करायची एक तास दोन तास, तेव्हा बक्षीस दौलत ज्यादा सकाळपारी मिळाय मिळायची बायांना, ती वाटून घ्यायचं पैसं मिळालेलं.
बर.
पायपिटी असते, त्या पायपिटीवर टोपी ठेवायची डोक्यातली काढून शिना, आणि बायांनी जाऊन शिना पब्लिकमधनं बक्षीस आणायची आणि त्या पेटीत टाकायची, त्याच्यावर टोपी ठेवायची टोपी ठेवायची आणि ती पैसं मापून शिना पुन्हा त्या झाल्याला खर्च अर्च वजा करून शिना वाटून घ्यायचं.
हो. टोपीत टाकायचं.
कोणाला वाटणी किती बसली ती वाटणी घ्यायच्या. मग झाला बाबा तमाशा झाला. मग त्यानं चौगुल्या म्हणला, पाटोळे म्हणला आपण त्यानं हिरोनच काढलं. आमची कॉमेडी ते त्याला मोकळ्या तमाशातली त्याला गोड वाटली.
हां.
आणि आमच्या आधीच्या पार्टीने नेलेल्या कॅशेटला नेऊन त्याला नाही त्या पटल्या नाही त्या, त्या कंपनीला देखील पटल्या नाही त्या.
बरं.
मग म्हणला पाटोळे म्हणला आपण कॅशेट काढू. कॅशेट काढायचं आमचा भाऊ म्हणला अनुभव नसल्यामुळं काय आम्हाला काय त्यातलं अनुभव आहे, तो मला काय करायचं आहे असं काय जात्यात पैसे, अहो आम्हाला चेप्याय पैसा नाही म्हणला, आम्ही कसं काय कॅशेट काढायचं.
हां.
तो मला काय करायचं, मी चार पाच हजार रुपये खर्च करतो, जुगार खेळल्याने जाऊ द्या, आला तर डाव नाही तर घाव असतोय म्हणला.
हं.
बघू आपलं नशीब जर खोललं, एकदा जर कॅशेट आपलं उपटलं ना आणि मार्केटला जर आलं ना तर आपलं चांगलं होणार कल्याण, आपल्याला कंपनी देणार. बरं म्हणलं, बरं म्हणला, बरं म्हणले मग त्यानं तिथंच त्याची हाजरी घेतली ती अडीचशे रुपये, त्या बायांचं काय घेतलं आणि त्याच दिवशी
हं. हं.
त्यानं तारीख धरली, ती कॉन्टॅक्टवरच आपलं त्यानं फोनवरच त्यानं धरली बाबा तिथली तारीख.
हं. हं. हं.
तर पार्टी अशी नाव अशी आहे म्हणली, नंदा पाटोळे आणि वामन पाटोळे आहे. बरं म्हणली. बरं म्हणल्याच्या नंतर मग त्यानं पाचशे रुपये आम्हाला गाडी खर्च दिला.
बरं.
आम्ही मेंढापूरला गेलो आणि तिथनं म्हणला तुम्ही भिगवणला या म्हणला, आपल्याला कॅशेटला जायचं आहे सुमित कंपनीला मुंबईला दादर स्टेशन.
बरं.
आणि तिथनं पुढं तुम्हाला काय करायचं मी सगळी सोय करतो, तुमची माणसं घेऊन या.
हं.
मग तेव्हा आम्ही दहा पंधरा जण तिथनं मेंढापुरातनं आलो बाबा कसं तर बोसपाटीला. आणि बोसपाटीतनं वाळूच्या ट्रका होत्या, हडपसरला वाहत होत्या, आपल्या देगावच्या चंद्रभागेतली वाळू काढत होती तवा ठेकेदार आपली न्यायची ती काय.
बरं. हं.
मग त्या वाळूवर आम्ही भिगवणपर्यंत गेलो, पाचशे रुपये दिले तर त्या मानधनात आम्ही भिगवणला गेलो.
सगळे कलाकार.
सगळी करा काढ दहा पंधरा जण, तेव्हा पैसे गाडी खर्च कमी होता.
बरं. हं.
आता मानधन वाढले सगळं, सगळ्यातच महागाई वाढली.
हं.
मग काय नाही गेलो कसं तर तिथं भिगवणमध्ये काही ना आपले चार सात टेम्पो ठरवलेला, तिथनं गेलो आम्ही. सकाळ सकाळ तर गेलो सहा सातला तर तिथं टच झालो.
बरं.
टच झालो का लगेच आम्हाला हॉलमध्ये नेलं त्यानं, आम्हाला आमची सगळी सोय केली, आंघोळी पांघोळी झाल्या सगळ्या कलावंताच्या. आणि लगेच म्हणली दहाला स्टुडिओ आहे म्हणली, दहा सकाळी दहा ती संध्याकाळी दहा, दहा वाजेपर्यंत म्हणली. त्याच्या पुढे एक मिनिट कमी नाही ना जास्त नाही, कारण दुसरी रेकॉर्डिंग असते आमची म्हणली.
बरं. हां, हां, हां.
तेवढ्या टायमात तुम्ही चार कॅशेट काढून द्यायची, त्यानं बोली केली ती.
हां.
मग ती कॅशेट होतं साठ मिनटाचं, साठ मिनटाचं म्हणल्यावर गेलो बाबा आम्ही.
बरं.
गेल्यानंतर मग काय आम्हाला हुरूपच वाटला की आता म्हणलं आम्हाला काय
कॅसेट.
हिरी भक्ती तमाशा करते त्याचं काय नाही.
हां.
ही तर आता आम्हाला हवेल नुसतं ह्याच्यातच ठेवलेलं बंगल्यात, नुसती गार हवा. गेलो बाबा मग हलगी शेकायचा भाव. मग पहिली म्हणली भाग कुठला काढणार तुम्ही?
हं.
आनंद शिंदे, मिलन शिंदे तिथं होतं, बाकी त्यांची परिवार रेकॉर्डिंग करायला त्यांनी लावले वायरा फिरा इकडं तिकडं असे तसं इकडं तिकडं.
बर.
बाबा इथं तुम्ही थांबायचं, त्यानं तिथं थांबायचं, त्यानं तिथं, त्यांनी सांगितलं मार्किंग करून, हलगीवाल्यानं तिथं उभं राहायचं, ढोलकीवाल्यानं इथं उभं राहायचं, जिस त्याला सेपरेट. आत काय नुसतं सुई जर पडली तर का माणसाच्या कानावर येत होतं आणि त्यांना देखील ऐकायला जात होतं असं कंडिशन. आम्हाला तर काय तरच वाटायला लागलं, काय तर म्हणजे नवीनच नवीनच वाटायला लागलं. म्हणजे नंतर बाबा बरं म्हणलं, गेलो बाबा का म्हणली पहिला बा गणगवळण म्हणली.
हं.
मग गणगवळण काढू चालू केली, गणगवळण चालू केली, गणगवळण चालू झाली, नंतर गणगवळण झाले, गणगवळण झाली, परंतु ती हलगी जी असते ना वाजवायची कातड्याची, ती एअर कंडिशन असल्यामुळं गारट्यामुळं सारखी सादळायची.
हं. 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 साधारण.
<laughs> मग आमचा भाऊ ती सादळली, ती लगेचच आम्हाला लगेच इन्क्वायरी करायची, ऐ ती उतरले बघा म्हणायची. म्हणजे आमच्यापेक्षा तज्ज्ञ ती होती रेकॉर्डिंगवाली, ती लगेच आम्हाला सांगायची. मग म्हणले ती उतरले का लगेच आमचं बंद ब्रेक, का आम्ही महा जायचं काय ना बाहेर जायचं, कागद घ्यायचा, कागदावर लगेच कडक व्हायची बाहेर.
हं.
पुन्हा आलं आणि की एक दोन चरण म्हणलं का उतरायची, ऐ ते उतरले. ह्याच्यात आमचा जवळजवळ दोन अडीच तास हलगीतच गेलं आमचं. मग कशी तर गणगवळण त्यांनी निम्यातनं तोडून पुन्हा जोडून तोडून जोडून कशी तर गणगवळण झाली. आता दुसरा भाग, मग हलगीचा भाग संपला, आता ढोलकीचा भाग. ढोलकीला काय ढोलकी उतरत नव्हती, त्याला काय पाना होता, पाण्यानं आवळलं का चढायची. झालं म्हणले आता दुसरा भाग, दुसरा भाग म्हणले नाटिका. तर कोणचे शंकर्या बेंकर्या खाऊन पिऊन डंकर्या.
बर.
बर म्हणली ती काढायचं म्हणली. मग काढायचं रत्ना दुबीन, रत्ना दुबीन हे वगनाट्याचं नाव होतं. मग ती काढलं बाबा, ती झालं झटक्यात आमचं.
हं.
दुसरं दुसरं काढलं रंगबाजी. रंग म्हणजे कॉमेडी, तुम्ही एखादा सांदा घ्यायचा, त्यांनी एखादा सांदा कॉमेडीचा.
हं.
ह्याच्यात ही पण कॅशेट झालं. झाल्याच्या नंतर झाल्या किती वाजल्या संध्याकाळच्या एवढ्यात आम्हाला वाजल्या संध्याकाळच्या जवळजवळ लय झालं तर आठ वाजल्या, राहिलं फक्त दोनच तास, दोनच तास राहिलं.
बर. हं.
आठला थोडा काहीतरी टायमिंग कमी असेल.
हां.
मग ती माणसं म्हणायला लागली तुम्ही चार तर देतो म्हणला होता कॅशेट, तीनच झाले तुमचे, आणखी एक कॅशेट. मग आमच्या भावाच्या देखील बुद्धीला येईना, कारण ती चलबिचल व्हायला लागली. मला देखील वैतागायला लागला ना, आम्ही तर भुकून यापले आलो, नुसता चहाच आम्हाला होता, चहाशिवाय काय नव्हतं. अहो काय तर करायचे आहे, काय तर करायचे आहे. मग माझ्या पण मागं झाला नंदा पाटोळे, म्हणजे काय तर काय करायचं. आम्ही म्हणलं काय करायचं, मी बुकीने यापाळ झालो, डोकं फिरलं माझं, तिची माझी तिरगा मिरगी झाली.
तर म्हणला बघ काय तर. मग पुन्हा मीच म्हणलं आईला म्हणलं तोंड एवढं एवढं केलंय म्हणलं. मी जरा लांब गेलो, पाणी पिलो पाणी पिलो पाणी पिल्याच्या नंतर मी थांबलो तिथं, कारण आमच्या भावाचं नंदा पाटोळ्याचं तोंड थोडकं पुन्हा मानधन कमी देते ती का असं तसं होतंय का काय करते ते म्हणलं. मग मी थोडं थांबून विचार केला, मग माझ्या ध्यानात आलं, आईला म्हणलं थोडक्यात चुटका आहे म्हणलं. तर मग त्यावेळेचा ध्यानात आला चुटका म्हणजे कोणचा, तमाशात असलो म्हणजे आम्ही सकाळपारी हाजरीच्या टायमाला लय झाला अर्धा पाऊण तास तमाशा हसायचा, ज्यादा मिळाली का फारसा काय तर कॉमेडी करा म्हणायची. मग वा वगनाट्य संदर्भ ती करायचो आम्ही, फारसा फारसा म्हणायची त्याला. फारसा मी म्हणलं नंदा म्हणलं आपण ती करत होतो ती कर की म्हणलं. तर काय ते आपण फारसा करत नव्हतो का दोन बायकाचा, दोन बायकाचा फारसा.
हं.
हां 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 बरोबर म्हणला, दोन बायकाचा फारसा. आयला म्हणला माझ्या ध्यानात तुला काय करायचं मी सांगतो, पुढचं तर तुझ्या ध्यानात बायकोचं तर बोला येईल का नाही म्हणलं तुला. तवा लक्ष्मण तात्या कॅशेटला नव्हता, ही लक्ष्मण तात्या काम करत होता नवऱ्याचं. आणि माया पाटोळे काय माया पाटोळे बायकोचं काम करतच होती बारक्या तमाशात, छाया पाटोळे बारक्या तमाशात काम करत होती. बरं म्हणली हां मग ती करूया आपण, करूया पण पहिलं मूळ माझ्या ध्यानात आहे म्हणलं, चला म्हणलं माझ्या ध्यानात बसले. गेलो घातलो आनंद शिंदे ते आम्हाला ते तसलं घातलं कानात, कानात घातलं. चौघा जणाच्या मध्ये माईक दिला, छगन चौगुले, बाळू पाटोळे, मी आणि आणखी एक कोणतर बापू पाटोळे, आम्ही असं चौघजण उभा राहिलो माईकच्या मध्ये. चौघांच्या मध्ये मोठा माईक दिला. माईक दिल्याच्या नंतर मग त्यांनी तिकडं आपला इशारा केला चालू करा म्हणून शिना. त्यांनी चालू केली मशनी का माझा ब्रेकच सुटना. माझ्या ध्यानात आलं फटाफटा. मी गेलो तसा राम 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 मंडळी का राम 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 राम, एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं झालो. चौघं झालो म्हणल्यानंतर बाकीच्या ज्या कोणाच्या ध्यानात नव्हतं, पण त्यांच्या ध्यानात यांना टोनिंग देखील द्यायला. चौघंजण झालो, पण आपल्या जीवाभावाचा मित्र तर कोण म्हणायचं ध्यानात नव्हतं. मॅच म्हणलं की आपल्या जीवाभावाचा मित्र म्हणजे नंदा पाटोळे. नंदा पाटोळ्याला बैठकीत घ्यायचं नाही, त्याच्या संग कुणी बोलायचं नाही, तो येईल राम राम करल, त्याला कोण राम राम करल त्याच्या आईला नामागड तो लागल म्हणलो पहिल्यांदा. का तिथनं आतनं ती हसली दोघं चौघं जण रेकॉर्डिंगला बसलेले. हां ती काचतनं अशी बोटं करून मला म्हणली हां हां ही हीच करा म्हणली, हीच करायचं बघा पाटोळे. मग काय तिथनं रिपीटच सुटलं नाही की माझं.
म्हणजे बाई दोन बायका फजी एखादा निर्माता तुम्हीच आहे म्हणावं लागेल.
हां सगळी म्हणजे माझ्या ध्यानात बसलं ना. मी लहानपणी बघायचो ना बसून ना, तेव्हा मला तमाशात प्रवेश नव्हता, पण ध्यानात ठेवलं मी ऐकून ऐकून. मग ही पहिले मेन माणसाचं उचललं. मग उचलल्यानंतर राम राम म्हणलो, जीवाभावाचा मित्र तो येईल आपल्याला राम राम कर.
त्याला जो कोण आपल्यापैकी कोण त्याला राम राम करेल त्याच्या आईला नामा गडदू लागल. तितक्यात आमचा भाऊ वामन पाटोळे म्हणला, नामा गडदू म्हणजे गोविंदा पाटोळे ही काय रे भानगड? अरे ही राणीच्या बागातलं गे गेंड चित्राब आहे. बर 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 बर, आईला भारी काम काढ, चला आपण ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये तंबाखू इकडा तोंडात टाकू, सगळ्या फरशा घाण करू. हां, म्हणजे सकाळपारी कोतवालाला काम लागलं. हे येवतूर आनंदादा लयच हसलं. मग गेलो आपलं बसलो वळेनं, आला राम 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 राम. कुणी कुणी ते सांद घेतलं, गोविंदा तुझ्या रानात काय केलं? मग मी म्हणलं लसूण केलता. काय झालं? सगळी रताळ झाली. मग त्यांनी कानपाडी धानायची. मग रताळ? अरे तसं नाही, जोडधान्य केलतं, लसूण टाकला होता रताळात म्हणून चिना असं. मग अशी कॉमेडी झाली. आणि शेवटला सगळ्यांना राम राम करते ती, परंतु कुणीच राम राम केला नाही. पुन्हा शेवटी नंदा पाटोळे वैतागून म्हणतो, आईला आम्ही किती जीवाभावाचे मित्र असताना मी यांना राम राम करतोय. मी एखाद्या वेळेस जर यांना नसलो दिसलो तासभर आणि कधी दिसलो का येऊन माझ्या गळ्यात पडून शेना मला मिठी मारते तिनं, आज मला होऊन बोललं नाही याचं कारण काय? पण आपल्या जीवाभावाचा मित्र तो गोविंदा पाटोळे, त्यालाच राम राम करायचे. एक वेळेस बोलला तर खरं, नाहीतर आपल्या आपण निघून जाईल. मग शेवटी मला राम राम गोविंदा पाटोळे, कमी लगेच राम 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 केला. राम राम केला कारण सगळे चौघजण म्हणला म्हणली वामन पाटोळे, बाळू पाटोळे, वामन पाटोळे, बापू पाटोळे म्हणले तुझ्या आईला नामागडदू लागला, तुझ्या आईला नामागडदू लागला, तुझ्या आईला नामागडदू लागला म्हणला. का मी शेवटी म्हणलं लागू द्या बाबा, लागू द्या. अरे तुम्हाला काय माहीत आहे का? तर काय रे, नामागडदू बाजाराच्याच बाचं नाव आहे, जर लागला तर तुमच्या आईकडे चार चार दिवस फुकाट घेऊन जावा. मग मला दोघा चौघांनी पण हाणलं. ह्याच्यावर तर आनंदादा लयच हसलं, आईला ही बारी काढले मला तुकडे. मग त्याच्यावर जी कॉमेडी चालू झाली, कार्यक्रमात माझी कॉमेडी होती. कॉमेडी करत असताना मला एक अशी खोंबाडी आणली, खोंबाडी आणते ती. मग त्याच्यानंतर मी अशी टाळी घेतली आणि ती खाली पडलो, चड्डीत पाय अडकून शेना, अँगल होता स्टेजचा, त्याच्यावर पडलो मी.
कुठल्या गावात झाली?
आ, पुणे जिल्ह्यात झालं, पुणे जिल्ह्यात झालं.
पुणे जिल्ह्यात. आता काय सांगितलं डॉक्टरांनी, काय सांगितलं?
डॉक्टरनं काही तर माझं ऑपरेशन केलं, मला रॉड टाकल्या, तर योजनेत बसलोय, दुसरं काय नाही.
बरं.
पण दुसरं काय अनेक चालूच आहे आपल्या इकडे तिकडे योजना. डॉक्टरने सांगितले महिनाभर थांबा. आज आठ तारखेला झालं माझं ऑपरेशन, नट बोल्ट टाकले ती मला, परंतु मला कोणी काय मदत नाही दिली, काय नाही, ती कोणाला मागायची पण नाही.
त्यावेळेपासून घरीच आहे.
मी घरीच आहे बसून शिना. मला मग जागरण गोंधळाच्या पार्ट्या येते, त्या तमाशाची येते ते, पण मी मला कापडच घालता येत नाही, ते मी निवांत घरात बसून आहे.
किती अवघडच आहे बघा, म्हणजे जगाला हसवायचं पण आपलं दुःख कोणाला सांगायचं तर घरात बसून राहायचं. इतकी दुर्दैवी कथा कलाकाराच्या जीवनामध्ये येऊ शकते.
जी ॲक्सिडेंट झाला त्यांचा, पाच सहा माणसाचं कुटुंब आहे आणि कमवणारा एकटा कलाकार, तोही अपघात झाला, हात मोडला, पायात खोब हाताच्या खोब्यामध्ये रॉड टाकलेत, एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे. आणि जर कुणाला हे सगळं बघून जर कलाकाराला तुम्हाला मदत करावी वाटत असेल, गोविंद पाटोळे यांना, विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे यांना जर मदत करावीशी वाटत असेल तर तुम्ही त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न हा त्यांचा मुलाचा विजय गोविंद पाटोळे यांचा नंबर आहे. या नंबरवरती फोनपे, गुगल पे करू शकता आणि त्यांना आर्थिक मदत करू शकता. नंबर तुम्हाला आणि एकदा सांगतो, त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न, विजय गोविंद पाटोळे या नंबरवरती फोनपे करून आपण मदत करू शकता.